नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 22 ऑगस्ट, वार शुक्रवार आणि आज आलेली आहे श्रावण अमावस्या. या श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या देखील म्हणतात. परंपरेनुसार या दिवशी पोळा साजरा करत असल्यामुळे बैलांची सुद्धा पूजा केली जाते. त्यानंतर आई आपल्या मुलांना वाण देते. पिठोरी व्रत करून आई पक्वान्न तयार करते आणि ते डोक्यावर घेऊन अतिथी कोण असे विचारते, तेव्हा मुलं मी आहे असे आपले नाव सांगून पक्वान्न मागील बाजूने स्वतःकडे घेतात. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी पूजा केली जाते आणि म्हणूनच याला मातृदिन असे म्हणतात. पिठोरी अमावस्या म्हणजे श्रावण अमावस्या ही मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आरोग्यासाठी आणि प्रगतीसाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. मुलांना दीर्घायुष्य मिळावं यासाठी या पिठोरी अमावस्येला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी व्रत करत असते आणि म्हणूनच या दिवशी खास करून मुलांसाठी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात, जे आपण प्रत्येक अमावस्येला करत नाही, परंतु पिठोरी अमावस्येला हे आवर्जून केले जातात. म्हणून आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय तुम्हाला सांगणार आहे. आज शुक्रवार, पिठोरी अमावस्येला संध्याकाळी मुलांसाठी लावा इथे एक दिवा. मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकट नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून असं यश मिळेल. मुलांच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल आणि इच्छा मनोकामना पूर्ण होईल. असा हा दिवा संध्याकाळी मुलांसाठी कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 5:30 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आज या अमावस्येचा प्रारंभ, पिठोरी अमावस्येचा प्रारंभ आज शुक्रवारी दुपारी 11 वाजून 55 मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती 23 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणून ही पिठोरी अमावस्या जी आहे ती 2 दिवस साजरी केली जाणार आहे. उद्या जी अमावस्या तिथी असणार तिला शनी अमावस्या ओळखले जाते आणि शनी अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या म्हटली जाते. तर बघा, म्हणूनच हा उपाय जो आहे तो तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही तुमच्या टाईमनुसार करू शकता. परंतु संध्याकाळी आपण जेव्हा देवघरामध्ये ते दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, जर त्यावेळेस दिवे लागण्याच्या वेळेस तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम. जर नाही यावेळेस शक्य झालं तर तुम्ही 12पर्यंत केला तरीही चालेल. संध्याकाळी तुमच्या घरामध्ये हा उपाय करा. तुमच्या घरामध्ये किती लहानातली लहान किंवा मोठ्यातली मोठी मुलं असतील तर सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठीही हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय मुलांसाठी करायचा आहे. कारण व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो पिठोरी अमावस्येलाच आपल्याला एकदाच करायचा असतो आणि वर्षातून एकदाच पिठोरी अमावस्या येते. त्यामुळे बघा, हा उपाय जो आहे तो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. जरी या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरी चालेल, परंतु पूजा करा आणि जो उपाय सांगणार आहे तो उपाय करा. हा 100% प्रभावी आणि सात्विक आहे. हा उपाय केल्याने तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत, सतत किरकिर करतात, हट्टीपणा करतात किंवा चिडचिड करतात किंवा सतत आजारी पडत असतात, मग मुलांना सतत बाहेरच्या व्यक्तींची नजरबाधा होत असेल किंवा घरामधील मोठी मुलं आहेत, शिक्षण घेत आहेत, शाळेत जात आहेत, परंतु त्यांचं मन अभ्यासात लागत नाही, त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा त्या मुलांनासुद्धा नजरदोष झालेला असेल. नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते का, तर नाही, तर आईवडिलांचीसुद्धा नजर आपल्या मुलांना पटकन आणि खूप जास्त लागते. म्हणून ज्या मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी येतात, निर्माण होतात आणि बघा, उद्योग व्यवसाय करणारी तुमची मुलं असतील किंवा मग नोकरी करणारी मुलं असतील तर त्यांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामधील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 5 कणकेचे दिवे तयार करायचे. गव्हाचं कणिक मळायचं, त्यामध्ये मीठ घालायचं नाही, फक्त तुम्हाला थोडंसं तूप आणि हळद घालायची आहे आणि त्याची कणिक तयार करून 5 कणकेचे दिवे तयार करायचे. तुम्ही हे दिवे उकडून घेतले तरी चालेल किंवा मग कणिक मळून दिवे तयार केले तरीही चालतील. कणकेचे दिवे तुम्हाला तयार करायचे आहेत. बाकी बघा, म्हणतील तुम्ही विचाराल मातीचे दिवे घेतले तर चालतील का? तर नाही. कारण बघा, पिठोरी अमावस्या हा शब्द पीठ या शब्दापासून आलेला आहे आणि म्हणूनच या दिवशी पिठापासून बनवलेल्या वस्तूंना खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी पिठापासून 64 योगिनींची मूर्ती तयार करून त्यांचे पूजन केले जाते आणि म्हणून या दिवशी पिठाचे दिवे आपल्याला बनवायचे आहेत. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, मोहरीचं तेल, तिळाचं किंवा तुमच्याकडे जे कोणतं तेल आहे ते घालायचं. तूप तुम्हाला घालायचं नाही. आणि यानंतर या दिवेत तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे, सिंगल वात लावायची नाही. दुहेरी कापसाची वात ही जीवाशिवाचं प्रतीक असतं. यानंतर पाचही दिवे एका ताटात घ्यायचे. प्रत्येक दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं. प्रत्येक दिव्यात तुम्हाला दोन दोन अखंड तांदूळ टाकायचे आहेत. अखंड टाका, कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ घेऊ नका. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दोन दोन अखंड तांदूळ टाकायचे. यानंतर आपल्या देवघरासमोर एक पाट ठेवायचं किंवा आसन ठेवायचं, त्यावर आपल्या मुलांना बसवायचं. यानंतर हे दिव्यांचं ताट आहे ते आपल्या हातात घ्यायचं आणि मुलांवरून तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे तुम्ही मुलांचं औक्षण करता त्या प्रकारे 3 वेळा किंवा 5 वेळा हे ओवाळून घ्यायचं आहे. म्हणजेच या दिव्यांनी तुम्हाला मुलांचं औक्षण करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही मुलांचं औक्षण करत असणार आहात त्यावेळेस तुम्हाला असं म्हणायचं, माझ्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होऊ दे, माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊ दे, मुलांची भरभरून अशी प्रगती होऊ दे, त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊ दे, असं म्हणत तुम्हाला औक्षण करायचं आहे. आता बघा, घरामध्ये 2 मुलं असेल तर एक मुलाचं औक्षण करायचं आणि त्याचं झाल्यानंतर औक्षण करून पुन्हा दुसऱ्या मुलाला तिथे बसवायचं आणि तिथे त्याच दिव्यांनी त्या मुलाचं औक्षण करायचं. प्रत्येक मुलांसाठी वेगळे दिवे बनवायची गरज नाही, 5च दिवे तुम्हाला बनवायचे आहेत आणि तुम्ही त्या मुलांना त्याच दिव्याने ओवाळायचं. यानंतर काय करायचं, त्यातील एक दिवा उचलायचा आणि देवघरामध्ये ठेवायचा. दुसरा दिवा हा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचा. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. यानंतर तिसरा दिवा तुम्हाला तुळशीपाशी नेऊन ठेवायचा आहे आणि चौथा दिवा जो आहे तो तुम्हाला दक्षिणेकडे तुमच्या घरामध्ये जी दक्षिण दिशा असणार आहे तिथे ठेवायचं आणि त्या साईडला वात येईल दक्षिण दिशेला तसे दिवा ठेवायचा. आणि पाचवा दिवा असणार आहे तो आपल्याला आपल्या घरामध्येच जी ईशान्य कोपरा असतो त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा लावायचा आहे. ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा लावल्यामुळे आपल्या घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होत असते आणि आपल्या घराचे सर्व आर्थिक समस्या दूर होतात. आणि दक्षिण ही पूर्वजांची दिशा मानली जाते आणि त्या दिशेला आपण हा दिवा लावला तर पूर्वज आपल्या मुलांना भरभरून असे आशीर्वाद देत असतात.
जर आपण पूर्वजांसाठी जर हा दिवा लावला तर पैशात आपली वृद्धी होत असते आणि तुळशीपाशी दिवा लावल्याने आपल्या मुलाबाळांची प्रगती होते, घरात अखंड लक्ष्मी वास करते. देवघरामध्ये दिवा लावल्याने सर्व देवी देवता आपल्यावरती प्रसन्न राहतात आणि मुख्य प्रवेशद्वारावरती हा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. कारण या दिवशी माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये फिरत असते आणि म्हणूनच तिला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवा तिथे लावायचा आहे. असे 5 दिवे आपण 5 ठिकाणी लावतो तेव्हा आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होत असते, मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होत असतात. आणि म्हणून तुम्हाला हा एक उपाय आज पिठोरी अमावस्येला आवर्जून करायचा आहे. अत्यंत प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे, याचं तुम्हाला नक्की फळ प्राप्त होईल. घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला कोणताही उपाय आणि सेवा करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील पुरुष किंवा मग मोठी मुलं असतील तर त्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. आता तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर मग काय करायचं, मुलांचा फोटो असेल तर त्या फोटोंना तुम्हाला दिव्याने ओवाळायचं किंवा मग 4 दिशेला तुम्हाला या दिव्याने ओवाळायचं आणि अशा पद्धतीने.